ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूटूब चॅनलला लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा आणि बेलयकन वरती क्लिक करायला विसरू नका राज्यामधील एकशे आठ अँब्युलन्स वाहक चालक गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आहेत त्यांच्या समस्यांबाबत तेरा मे रोजी आझाद मैदान इथे आंदोलन करून निवेदन देण्यात आलं होतं यावेळी एकशे वाहन चालकांच्या मागण्यांबाबत शासनानं आणि बीव्हीजी कंपनीनं सकारात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र कारवाई कोणतीही झाली नाहीये राज्यामधील एकशे आठ चालकांचे काम बंद आंदोलन सुरू आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करताना एकशे रुग्णवाहिका चालक युनियन संघटनेचे अध्यक्ष अशोक कराळे उपाध्यक्ष अतुल शिंदे संजय दरोडे सतीश शिरसाट नितीन चेमटे शरद अस्वर तसेच संजय ओहोळकर राहुल वाकचौरे वाल्मिक शितोळे संतोष चौधरी भीमराज मोकाटे जगन्नाथ खेमनार अप्पासाहेब झुंबड किशोर घनवट सुनील देशमुख सोमनाथ बांडे आदींसह चालक मोठ्या संख्येनं ठिकाणी उपस्थित होते पुढे निवेदनात त्यांनी म्हटलंय की सेवा पुरवठा बीव्हीजी कंपनीकडनं कुठलाही प्रतिसाद मिळत नाहीये चालक संघटनेनं ही सेवा बीव्ही जी कंपनी यांना निवेदन देऊन चर्चा करण्याची विनंती केली होती आणि पंधरा जूनपर्यंत चर्चा करून मागण्याची पूर्तता न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला होता परंतु एकशे आठ वाहन चालकांच्या मागण्यांबाबत कुठलीही हालचाल करण्यात आली नाहीये त्यामुळे अँब्युलन्स चालकांमध्ये तीव्र संताप दिसून आला आहे त्यांना अल्पवेतनावरती काम करावं लागतंय आणि अँब्युलन्सची अवस्था ही अत्यंत वाईट आहे अँब्युलन्सला आग लागून रुग्ण आणि वाहन चालकांच्या जीवितस धोका देखील निर्माण होऊ शकतो अशा घटना पुन्हा पुन्हा घडत आहेत आणि वाहन चालकांकडनं जास्तीचं काम करून घेतलं जाते परंतु त्यांना कुठलाही मोबदला दिला जात नाही तसेच समान काम समान वेतन दिलं पाहिजे आणि पी एफ दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंत कापलेला नसून तो मिळावा तसेच कोविड काळामध्ये ॲम्ब्युलन्स चालकांनी जीवावरती उदार होऊन काम केलं मात्र त्यांना अतिरिक्त असा भत्ता शासनानं कंपनीला देऊन देखील कंपनीनं कर्मचाऱ्यांना दिलेला नाहीये तो देण्यात यावा आणि रुग्णवाहिका चालक यांना कोणतेही सुरक्षा कवच विमा नाहीये विमा करण्यात यावा या विविध मागण्यांसंदर्भात निवेदन यापूर्वीच शासनाला आणि बीव्ही जी कंपनीला देण्यात आलंय मात्र दुर्दैवानं कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही त्यामुळे तातडीनं कंपनी यांच्या समोर संघटनेचे संयुक्त बैठक बोलवून त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे आणि या रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून गेल्या अनेक वर्ष मागण्या प्रलंबित असताना देखील काम सुरू ठेवण्यात आले परंतु आता कंपनी ही या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे त्यामुळे काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय हा रुग्णवाहिका चालक युनियन घेतलाय लवकरात लवकर लुकर मागण्या मान्य कराव्या अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला माझं नाव अशोक कराळे मी आपल्या नगर तालुक्यात रिलीवर म्हणून एक साठ ड्रायव्हर आहे मी आज आपल्या जी महाराष्ट्र राज्याची संघटना आहे त्याच्यात सह आणि नगर जिल्ह्या नगर जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष संघटनेचा म्हणून मी काम करतो विचारतो तर आमच्या मागण्या ह्या दोन हजार चौदापासून पासून प्रलंबित येतात त्याच त्याच मागण्या आम्ही शासन दरबारी प्रत्येक वेळेस मांडल्या आमची जी ठेकेदार कंपनी आहे त्यांच्याकडे पण कायम त्या मागण्या मांडल्या तर दर प्रत्येक वेळेस जर आंदोलन करत असताना आम्ही आझाद मैदानात पण आंदोलन केलं त्यावेळेस शासनाने कंपनीला पत्र पाठवलं की यांच्या मागण्या पूर्ण करा शासनात कंपनी ही जी बी जी कंपनी ठेकेदार कंपनी ती शासनाला सुद्धा जुमान येत नाही असं ते पत्र दिल्यानंतर त्यांनी जी कृती केली त्याच्यावरून असं दिसतंय त्याच्यामुळं आम्हाला कारण नसताना किंवा आमच्या मनात नसताना आज आम्हाला काम बंद आंदोलन करण्याची वेळ ही शासन आणि बी जी कंपनी आमची ठेकेदार कंपनी तिने आणली आज पेशंटचे आज आम्ही काल रात्री बारा वाजल्यापासून गाड्या बंद केलेल्या आहेत तर इतके पेशंटचे सध्या हाल चालू येत पण तरी पण आम्हाला मस्तीची एक दया येते क्यू येते कि आम्हाला असं वाटत नाही की पेशंटचे हाल व्हावा पण आज आमच्या मागण्या आम्ही वेळोवेळी शासन दरबारी बीव जी कंपनी दरबारी मांडल्यात तरी पण त्यांना जाग करण्यासाठी आम्ही हे करत आहोत आमच्या मागण्या अशा आहेत की आतापर्यंत समान काम समान वेतन मिळालं पाहिजे आमचा जो पी एफ दोन हजार चौदा ते सतरा पर्यंतचा कंपनीने कापलेला नाहीये तर तो, तो पी एफ मिळाला पाहिजे कोविड कोविड काळात आम्ही कोविड काळात पायलट म्हणून आमच्या जीवर उदार होऊन आम्ही काम केलं त्या काळात शासनाने कंपनीला तो कोविड भत्ता दिलाय पण कंपनीने आम्हाला कोविड भत्ता दिलेला नाही अशात यात परत अजून आमचं इन्शुरन्स नाहीये काहींना इन एस आय सांगतात काहीला इन्शुरन्स सांगतात पण खात म्हणजे आम्हाला आम काही वैयक्तिक काहीच मिळत नाही याच्यातलं कंपनीने आज आमच्याकडे आमच्याला आज एक लेटर पाठवलंय हो ले की तुम्हाला पगार वाढून देतो तुम्हाला भत्ते देतो पण ती, ती लेटर असं आहे का त्या लेटरवर सही सही कोणाची नेमकं ऑथॉरिटीचं नाव नाही त्याचं पद नाही आणि ती लेटर अठ्ठावीस तारखेच ती आज टाकीत आहे का टाकीत आहे तर यांना कुठं तरी आमचा संप हाणून पाडायचा आहे पायलट लोकांची दिशाभूल करायची यासाठी कंपनीने माझं कंपनीला एवढंच म्हणणं हे तुम्ही या, या, या संप हाणून पाडायच्या फांद्यात पडू नका आमच्या मागण्या तुम्ही करा तुम्ही जर असंच पायलट लोकांना आणखी संप बंद किंवा संप संपायच्या याच्यात जर तुम्ही असताना तर ती तुमची चूक राही तुम्ही जर ह्या मागण्या मान्य नाही केल्या तर याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू तर ते आंदोलन याच्यापेक्षा वेगळं असेल एवढीच मी विनंती करतो याला सर्वस्वी जबाबदार कंपनी असणार जे काही होत जे नुकसान होत असन पेशंटचे हाल होत असते सर्वस्वी जबाबदार आमची बीव्हीजी कंपनी आणि शासन असा प्रशासन असणार आज आम्ही जे आंदोलनाला बसलेलो आहोत हे आंदोलन आमचं नसून ह्या गोरगरिबांच्या पायलट लोकांच्या कुटुंबाचं आहे तरी या कुटुंबाची आमची कुटुंबाची आणि आमची एकच मागणी आहे का आम्हाला जे शासन दरबारी जे काही मिळतंय ते कंपनीनं आम्हाला देण्यात यावं आणि आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत तर हे लवकरात लवकर पूर्ण करून कंपनीनं आम्हाला हे करावं सहकार्य करावं दीपक कासवा सी चोवीस तास अहिल्यानगर ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास हे आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका